आज अहिल्यानगर जिल्ह्यातील आदरणीय माजी आमदार माननीय भानुदास मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश करीत आहेत. मी मुरकुटे साहेबांना विनंती करतो, प्रवेश होण्यापूर्वी आपण आपल्यातर्फे साहेबांचं स्वागत करूया. पण आदरणीय भानुदास मुरकुटे साहेब यांचं जोरदार पक्षामध्ये स्वागत करावं. शिवसेना पक्षाचा हा भगवा उपरण देऊन, भगवा ध्वज देऊन आपण आज त्यांचं शिवसेनेत जाहीर प्रवेश करतोय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. मयूर पटारे आहेत, बाबासाहेब आदिक संचालक आहेत, ॲडव्होकेट सुभाष चौधरी, सोन्याबाबू शिंदे, सोपानराव राऊत, पूजाहरी शिंदे, जमशेदजी पटेल, रोहन डावकर पाटील, नाना पाटील, संकेत संचिती, दशरथ पिचे, दीपक नवभिरे, गणेश छल्लोरे, महेश पटारे, ॲडव्होकेट मिलिंद गायकवाड, भाऊसाहेब हळनोर, नीरज मुरकुटे, यशवंत रणनवरे, राजाभाऊ कासार, अमोल कोकणे, विरेश गलांडे, आबासाहेब गवारे, कंत्राड महाराज राजेंद्र, अच्युतराव बडाख, प्रवीण बरगडे, यशवंत बनगर, प्रफुल्ल दांगट, युवराज थोरात, ॲडव्होकेट उमेश लटमाळे, भास्करराव मुरकुटे, राजेंद्र तिरे, बाळासाहेब राऊत, अनिल भगवान ताके, म्हणजे संचालक अशोक सहकारी जो कारखाना साखर कारखाना आहे, श्रीराम बाजारपूर समिती आहे, बाजार समिती आहे, या अशोक सहकारी कारखान्याचेही बरेच पदाधिकारी, श्रीराम बाजार समितीचेही पदाधिकारी, आप सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक यांचाही आज माननीय साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश होत आहे. त्यानंतर श्रीराम मधले श्रीरामपूर या तालुक्यातील उबाठाचे शहर प्रमुख संजय छल्लारे, उबाठाचे युवासेनाचे शहर प्रमुख सिद्धांत छल्लारे, उबाठाचे माजी नगरसेवक लक्ष्मण कुमावत येऊ. सर्वप्रथम प्रवेशाला यायचंय. थांबा थांबा छल्लारे साहेब, दोन मिनिटं थांबा. तानाजी मुरकुटे साहेब माजी आमदार यांच्या उपस्थितीत हे सर्व प्रवेश जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया शिवसेना पक्षामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की.